नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Prarthana's Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आमच्या कोकणातील रानमेवा म्हणून karvand हे फळ अतिशय प्रसिद्ध आहे. तर त्याची चटणी आज आपण इथे करणार आहोत. karvand ही पिकल्यावरती अतिशय गोड लागतात आणि जेव्हा ती फळं कच्ची असतात तेव्हा त्याची चटणी अतिशय झणझणीत होते. भाकरीबरोबर, चपातीबरोबर आपण सहजरित्या ती खाऊ शकतो. चला तर आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. इथे मी एक वाटी karvand घेतलेले आहेत. करवंदांना चीक असतो, त्याच्यामुळे आपल्याला किमान 2 वेळा तरी ही karvand नीट स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. धुतल्यामुळे त्याच्यातील सगळा जो चीक आहे तो निघून जाईल. त्यानंतर मी ही karvand कट करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये एक छोटी अशी बी असते, त्या बिया मी काढून टाकलेल्या आहेत, कारण की त्या बियांमुळे आपल्या चटणीला कडवटपणा येण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे मी त्या बिया पूर्ण काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे बिया काढून घेतलेल्या आहेत ते. हे पहा अशा प्रकारे. हे पहा, आपल्या इथे करवंदांच्या सर्व बिया काढून झालेल्या आहेत. आता मी याची चटणी वाटण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ओले खोबरे किसून घेतलेले आहे. कमीत कमी 2 वाट्या मी इथे ओला नारळ वापरलेला आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये karvand घातलेली आहेत. त्यानंतर मी त्याच्यामध्ये घातले आहे 1 चमचा जिरे, 4 ते 5 लसूणच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर. आता इथे तुम्हाला जर चटणी तिखट हवी असेल तर तुम्ही हिरव्या मिरच्यांचे प्रमाण वाढवू शकता. त्यानंतर मी इथे चवीनुसार मीठ घातले आहे. याची आता आपल्याला फाईन अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ही चटणी वाटताना यात पाण्याचा वापर करू नये. ही पहा आपली चटणी तयार आहे. आपण ह्याच्यामध्ये कसलाही तडका घालणार नाही आहोत. तुम्ही ही चटणी चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. अत्यंत चविष्ट अशी आपली चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. धन्यवाद.